नमस्कार, आज आपण आषाढी एकादशी स्पेशल अगदी 5 मिनिटात तयार होणारा पदार्थ बनवणार आहोत आणि त्यासाठी भगर घेतलेली आहे, त्याला वरईसुद्धा म्हणतात, ती अर्धी वाटी घेतलेली आहे. त्यानंतर एक बटाटा मीडियम साईजचा अशा पद्धतीने लहान लहान तुकड्यामध्ये कट करून घेतलेला आहे आणि त्याची सालसुद्धा काढून घेतलेली आहे. त्याचबरोबर 2 चमचे शेंगदाणे घेतले आहेत भाजलेले, हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, त्यांचं प्रमाण तुम्ही थोडंसं कमी जास्त आवडीनुसार करू शकता आणि आलं घेतलेलं आहे किसलेलं. तर बनवण्यासाठी आपण गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा तेल घातलेलं आहे, याच्याऐवजी तूपसुद्धा घालू शकता. त्यानंतर जे किसून घेतलेलं आलं आहे ते आपण तेलामध्ये घातलेलं आहे आणि आल्याचा कच्चेपणा दूर होईपर्यंत आपल्याला हे आलं जे आहे ते अगदी मस्त असं मीडियम गॅसची फ्लेम ठेवून छान असं परतवून घ्यायचं आहे. आलं छान परतलं की त्यानंतर आपण ज्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत त्या मिक्सरला मी अगदी बारीक अशा वाटून घेतलेल्या आहेत, त्या टाकलेल्या आहेत किंवा याच्याऐवजी तुम्ही मिरच्याचे लहान लहान तुकडे करूनसुद्धा टाकू शकता, परंतु असं टाकल्यामुळे चव जी आहे ती आणखी छान आहे, त्याच्यामुळे मी बारीक वाटून टाकलेली आहे. तर मिरचीसुद्धा आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित असे मस्त परतवून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये आता जे कट करून ठेवलेले बटाटे आहेत ते आपण टाकणार आहोत. तर पाण्यामध्ये ठेवलेले होते ते बटाटे आपल्याला याच्यामध्ये घालायचे आहेत आणि बटाटासुद्धा मस्त असा आपल्याला तेलामध्ये मिरचीसोबत परतवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे, वाढवायची नाही. तर मीडियम फ्लेमवरती आपण छान असं हे सर्व साहित्य परतवून घेणार आहोत. यामुळे जी चव आहे ती खूप छान येते, मस्त अशी लागते. त्यानंतर आपण जी भगर घेतलेली आहे ती भगर 2 ते 3 पाण्याने मी स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे आणि त्यानंतर आपल्याला ही भगर याच्यामध्ये घालायची आहे. भगरसुद्धा आपण ह्या सर्व साहित्यामध्ये परतवून घेणार आहोत त्याच्यासोबत. यामुळे जो आपला भगरीचा भात आहे तो मस्त असा सुटसुटीत होण्यास मदत होते आणि चवसुद्धा छान लागते. आता भगरसुद्धा आपली या ठिकाणी परतवून झालेली आहे, व्यवस्थित असं आपण ती परतवून घेतलेली आहे. आता यानंतर आपण याच्यामध्ये पाणी घालणार आहोत. तर आपण अर्धी वाटी भगर घेतलेली होती, त्यासाठी ही त्याच वाटीने आपण 1.5 वाटी पाणी घातलेलं आहे. हे परफेक्ट प्रमाण आहे. तर तुम्हाला वाटलं की कमी पडते तर तुम्ही याच्यात गरम पाणीवरून घालू शकता, परंतु हे पाणी जे आहे ते अगदी परफेक्ट आहे. आता हे व्यवस्थित असं आपण मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये जे शेंगदाणे भाजून घेतलेले होते ते असे जाडसर मी वाटून घेतलेले आहेत, ते टाकलेले आहेत. त्याचबरोबर चवीनुसार याच्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि पुन्हा आपण हे एकदा हलवून घेणार आहोत आणि छान अशी आपल्याला एक गॅसची फ्लेम हाय करून याच्यावर उकळी काढून घ्यायची आहे आणि उकळी आल्याच्या नंतर आपण याच्यावरती झाकण ठेवणार आहोत आणि झाकण ठेवून आपल्यालाही छान असं भगर शिजूपर्यंत हे शिजवून घ्यायचं आहे. तर साधारणतः 2 ते 3 मिनटं मी झाकण ठेवलं होतं आणि पाहू शकता याच्यातील जो पाणी आहे ते आटलेलं आहे, पण थोडंसं ओलसर असं आपल्याला दिसत आहे आणि भगरसुद्धा शिजत आलेली आहे, म्हणजे शिजलेलीच आहे जवळपास. तर आणखी आपण याच्यातला ओलावा कमी होण्यासाठी साधारणतः 1 ते 1.5 मिनिटांसाठी झाकण ठेवलं होतं आणि त्यानंतर आता आपण हे चेक करूयात.
तर मस्त असे आपण भगरीचा भात जो आहे तो तयार झालेला आहे. अगदी 5 मिनिटांमध्ये तयार होतो आणि गोड भगर खायलासुद्धा आवडत नाही. त्याचबरोबर साबुदाण्याची खिचडीसुद्धा उपवासाला खायला बऱ्याच जणांना आवडत नाही. तर त्यासाठी आपण हा झटपट अगदी कमीत कमी साहित्यामध्ये पटकन तयार होणारा हा भात आपण बनवू शकतो. आता तयार आहे, गॅस बंद केलेला आहे. अगदी 1 मिनटं आपण असा झाकून ठेवूया आणि नंतर हा सर्व केलेला आहे. तर मस्त असा आपले भगरीचा जो भात आहे तो तयार झालेला आहे. खायलासुद्धा मस्त लागतो, टेस्टी लागतो आणि झटपटही तयार होतो. खूप छान हा भात चवीलासुद्धा लागतो. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.